हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल आपले सबस्क्रायबर वैभवी तुंगारे हे एक प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न अगदी सोपा, साधा, सरळ आहे. म्हातारपणात जॉईंट फॅमिलीमध्ये कसे जगायचे ते सांगा. म्हातारपणात, उतारवयात जॉईंट फॅमिलीमध्ये. आता ह्याला का नाही, jointfamily म्हणजे हल्ली जॉईंट फॅमिलीमध्ये म्हणजे काय, मुला सुना नातवंड ह्यांच्याबरोबर राहणार ह्याला jointfamily म्हणतात. पूर्वीसारख्या मोठ्या काका आत्या सगळे एकत्र, आजोबा चुलत आजोबा त्यांची सगळी फॅमिली पूर्वीच्या काळी राहत होते. हल्ली कुठेतरी एकात दोन ठिकाणी अशा फॅमिलीज आपल्याला बघायला मिळतात. इन जनरल लग्न झाल्यावर मुलगा सून सुद्धा वेगळे राहतात, तर सोडून ए एकत्र म्हणजे आई वडील मुलगा सून नातवंड हे एकत्र असले तरी आता आपण ह्याला jointfamily म्हणतोय. आता आज मी हे सांगताना आपला रोल काय, म्हणजे म्हातारपणात आपण कसं राहावं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. का म्हणजे टाळी कधी एका हातानं वाजत नाही, मला माहीत आहे, दोन्ही पार्ट्या जबाबदार आहेत. पण आज आपण आपली जबाबदारी काय, आपण कसं राहावं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे गोड बोलायचं. आपले ते एक म्हण आहे बघा, जिभेवर साखर, डोकेवर बर्फ आणि हृदयात प्रेम ठेवावं, हे आपण पाळायचं. जिभेवर साखर म्हणजे गोड बोलायचं आणि शांत राहायचं. डोक्यावर बर्फ म्हणजे शांत राहणे आणि हृदयात प्रेम. प्रेम म्हणजे खरोखर प्रेम, नुसतं इथे काही आपण फॅमिलीत राहतो त्यामुळे शो ऑफ करणार नाही, काही नाही आहे, खरोखर प्रेम आपलं राहावं. नाही ते काही लोकांचं असते बघा, प्रत्येक गोष्टीला चिडचिड करायची वगैरे, असं करता कामा नये. जरा गोड बोलायला आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या गरजा कमी करायच्या. अहो, आयुष्यभर सगळं आपण आता उपभोगले की हो, आता काय बाकी आहे. त्यामुळे गरजा जराशा कमी करायची जिथे शक्य आहे तिथे. मी काही सगळ्या गरजा कमी करा म्हणत नाही, नाही ते अमुक झालं तर मला अमुक हे पाहिजे तमुक पाहिजेत, नाही. आपल्या गरजा शक्य होतात एवढ्या कमी करणे. हे झालं दुसरं. पहिलं बघा गोड बोलायचं, आणि दुसरं गरजा कमी करायच्या, तिसरं आपल्याला जमतात एवढी कामे करायची, मदत करायची. कामे म्हणजे काम असं नाही म्हणत मी, मदत करायची जेवढ्या आपल्याला जमते तेवढ्या. हे पुरुष असले तरी बायका असले तरी सगळ्यांना लागू पडते. आता सपोज काही मी बघितले बायका पण पुरुष पण, अहो एक पाय त्यांचा हलत नाही, म्हणजे एक पाय असला तरी जास्त बसलेले ठिकाणी सुनेला म्हणतात अगं कपडे आणून दे, मी घडी करून देते म्हणून, आणि सगळे कपडे घडी करून देतात. आणि माझे आजे सासरे म्हणे, म्हणजे मी पाहिलेलं नाही, सासूबाई म्हणायच्या एक पाय त्यांचा काढलेला होता, एका एक पाय होता तरी ते लोणचं करायचं असलं तर दे मी चिरून देते, सगळे अगदी फोडी किंवा भाजी चिरायची म्हणा, सगळ्या फोडी सारख्या, कुठे इकडचं इकडे, एक मोठी एक लहान होणार नाही. बसलेल्या ठिकाणी खूप कामं करून द्यायच्या. आमच्या सासूबाई म्हणायच्या, खूप मदत असायची त्यांची, हलता येत नव्हतं तरी, म्हणजे एवढा म्हणत नाही मी, तरी आपल्याला जमते एवढा. नाही ते करणारे आहेत म्हणे मला पाणी आणून दे रे, मला चहा आणून दे ग, नाही, आपल्याला जेवढं होते तेवढा आपण हलायचं, दुसरेवर अवलंबून राहायचं नाही, हे आपण पाळायचं. आणि आपण पेन्शनर असलो तर सारखं माझे पैसे माझे पैसे करत बसायचं. अहो आपण त्यांच्याबरोबर राहतो. हां, आता सगळ्यांचीच परिस्थिती सारखी असते असं नाही. कित्येक ठिकाणी बघितले मी, काम करून मिळवणारे मुलांचं पगार हे पेन्शनरपेक्षा कमी आहे. अशा वेळी त्यांना मदत करायची. आता महिन्याच्या महिन्याला घेत असले तर महिन्याच्या महिन्याला द्या, नाही घेत नसले तरी लमसम एकदम काही आणायचं. ओके, सुनेला बाबा वॉशिंग मशीन पाहिजे, अशा वेळी वॉशिंग मशीन आणून द्यायचं. असं आपण मदत करायला पाहिजे, आर्थिक मदत तुमची असली तर, नसला ते प्रश्नच नाही आहे.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे कमी बोलायला शिकायचं. आपण म्हातारी माणसं काय करतो माहिती आहे का? आमची बडबड बडबड हेच जास्त असते. मग अशा वेळी काय करायचं ते सांगते. हा, सवय झालेली असते आपल्याला, गप्प बसून नाही नाही जमतच नाही आहे. तुम्ही तुमचे मित्रमंडळात जावा किंवा भजनी मंडळ म्हणा किंवा प्रवचन करायची आवड असली ते तर करा, नाही ते यूट्यूब उघडा. हां, यूट्यूबवर व्हिडिओ बनवा, तेव्हा तुम्ही तुमचे सगळ्या मनातले एक्सप्रेस करू शकता आणि ज्यांना पाहिजे हवे ते घेतात. हा चांगला एक उपाय आहे. असं आपली घरात बडबड नाही तर प्रत्येक गोष्ट बघितली तर त्याला बोललं पाहिजे आपण असं आहे का? नाही आहे. त्यामुळे शक्यतो आपलं बोलणं म्हणजे बडबड कमी करायची. विचारलं तर सांगायचं, विचारल्याशिवाय उपदेश द्यायला जायचं नाही. का म्हणजे काळ बदललेला आहे, बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत, त्यामुळे विचारलं तर सांगा, नाही ते आपण होऊन ते बोलायला जायचं नाही. आणि प्रत्येक गोष्टीवर आपलं ओपिनियन द्यायला पाहिजे असं नाही. ओके बाबा, नवीन कपडे आणले ते, ए हा रंग का आणलास ग, हा काय तुला शोभून दिसतो का, हे बोलू नका ना, तुम्हाला दाखवला हा छान आहे म्हणा बस. म्हणून म्हटलं गोड बोलायला आपण शिकायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं आहे की कित्येक जण मलाही विचारतात प्रश्न, अहो सून मुलगी होऊ शकते का, सासू आई होऊ शकते का? हे जरा आपण विचार करा. प्रत्येकाचा विचार वेगळे असतात. कित्येक वेळेला सून मुलगी का होऊ शकत नाही म्हणजे सुनेला आई कसं बोलली तरी तिला काही वाटत नाही, तर सासू काही बोलली तर तिला आवडत नाही. किंवा आपण सुद्धा आपल्या मुलीनं कसं वागली, काही कपडे घातले तरी आपल्याला चालते, आपण गप्प बसतो, तर सुनेनं काहीतरी केलं की नाही आपल्याला. त्यामुळे हेच जरासा आपण विचार करायला पाहिजे. शक्य होते तेवढ्या सासूना आईचे रोलमध्ये जाऊन, का म्हणजे बरेच वेळेला फरक कुठे पडतो, मुलाचा आणि आपलं काही कधी बिनसत नसते सहसा. हां, जिथे सुनेशी सासूचं किंवा सुनेला सासूबरोबर जरासं मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते, त्यामुळे हे होणार नाही हे आपण जरासं लक्षात घ्यायचं. आणि आपण आजी आजोबा झाल्यावर का नाही आपण आपले नातवंडांचे मित्र व्हायचं. खूप गोष्टी मुलं आपल्याकडनं आत्मसात करत असतात. हे बघा, आजी आजोबा घरात असले का नाही सहसा ती मुलं बिघडत नाहीत. नाही आई वडील दोघंही बाहेर, मग काय किती वेळ हातात काय मोबाईल काय मित्र काय, मोठे झाल्यावर बाहेर जाणं काय, हे चालू असते. आजी आजोबा घरात असले तर खूप मुलांना संस्कार मिळतात. त्यामुळे आपण नातवंडांना अगदी छोटी असली की मांडीवर घेऊन गोष्टी सांगायच्या. अहो मला अजूनही आठवते मी आजोबांचे मांडीवर बसून कशा गोष्टी ऐकत होते तसं. हां, त्यामुळे आपणही त्यांच्यावर भरपूर प्रेम करायचा आणि जिथे चुकते तिथे दाखवायचं, पण तो दाखवायची पद्धत कशी, आपण व्यवस्थितपणे वागायचं म्हणजे ते आपलं अनुकरण करतात. आणि नको त्या गोष्टीत आपण निर्णय घ्यायला जायचं नाही. फॉर एक्झाम्पल मुलांच्या शाळा म्हणा, क्लास म्हणा किंवा काही हॉबी कोर्सेस म्हणा, आपण जास्त ते आत शिरायचं नाही. आपल्याला विचारलं की आपण योग्य तर निर्णय द्यायचा, नाही ते आपण आपण म्हणतो का काळ बदललेला आहे, शेवटी त्यांची मुलं ते बघू देत ना. जरासं आपण तिथनं बाहेर पडायला शिकायचं. म्हणजे संसारात राहिलो तरी तरी अगदी ते गुरफडून पडायचं नाही. असं केलं का नाही आपण खूप आनंदानं प्रेमानं राहू शकतो. आणि हे मी माझे स्वतःचे अनुभवातनं सांगते, का म्हणजे सासूबाई पण आमच्याबरोबर शेवटपर्यंत होत्या किंवा मी त्यांच्याबरोबर होते, काही म्हणा. आज आता सून, मुलगा, नात ह्यांच्याबरोबर मी राहते आणि आनंदानं राहते. कधी आमचे मध्ये असे डिफरन्सेस ऑफ ओपिनियन वगैरे होत नाही. एवढं आपण फॉलो केलं की सगळे प्रश्न सुटतात बघा. Have a good day.